सातबाराच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राज्य शासनानं महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. ही योजना इचलकरंजी महापालिका क्षेत्रात प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. त्यासाठी पंधरा आणि सोळा जुलैला श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात उपस्थित राहून अधिकाधिक पात्र महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलंय. राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इचलकरंजी महापालिका क्षेत्रात प्रभावीपणे राबवण्यासाठी श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात पंधरा आणि सोळा जुलैला दिवसभर विशेष शिबिर होणार आहे. त्यामध्ये महिलांचे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरून घेतले जाणार आहेत. तसंच बचत गटांच्या महिलांमार्फत पर्यावरणपूरक वस्तू आणि खाद्यपदार्थांचे स्टॉलही मांडण्यात येणार आहेत. या योजनेसाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र अथवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. अर्जदाराचं हमीपत्र, आधार लिंक असलेल्या बँक खात्याचा तपशील, लाभार्थी महिलेचा फोटो ही कागदपत्र आवश्यक आहेत. या शिबिरात उपस्थित राहून शहरातील अधिकाधिक पात्र महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त दिवटे यांनी केलंय.